आपण पाहताय Mahadhurala.
मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्षे महाराष्ट्राची धुरा सांभाळणाऱ्या सध्याच्या काळजीवाहू मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचं आहे. पण भाजपनं ज्या पद्धतीनं घवघवीत यश मिळवलं आहे त्यामुळं आता भाजपला असं वाटतंय की आपण आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री करावा. दिल्लीत अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आहेत त्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करण्यासंदर्भात चर्चा झालेली आहे. त्यामुळं एकूणच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता नाराज आहेत. याच नाराजीतून त्यांनी महायुतीच्या बैठका रद्द करून आपल्या सातारा जिल्ह्यातील दरे या गावी जाण्याचा निर्णय घेतला आणि ते दरे या गावी पोचले. दोन दिवस ते या गावी राहणार आहेत. या एकूण त्यांच्या अचानक घेतलेल्या निर्णयामुळं ते नाराज असल्याची चर्चा महायुतीमध्ये वाढलेली आहे. ही नाराजी त्यांना मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळेच पुढे आलेले आहे. त्यांना मुख्यमंत्रीपद हवं आहे. त्यांना एकतर राज्यात उपमुख्यमंत्री किंवा केंद्रात मंत्रिपदाचा प्रस्ताव दिला, पण तो त्यांनी स्वीकारला नसल्याचे समजते. अडीच वर्षापूर्वी भाजपनं एक पाऊल मागं घेतलं आणि आपल्याकडं बहुमत असतानासुद्धा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं. अडीच वर्षात एकनाथ शिंदे यांनी धडाडीचे निर्णय घेतले. लाडकी बहीणसह अनेक निर्णय या निवडणुकीत त्यांना उपयोगी पडले आणि दणदणीत यश महायुतीला मिळालं. महायुतीच्या या यशात आपलाही वाटा असल्याचं त्यांनी निवडणुकीतल्या यशानंतर सांगितलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्याला किमान अडीच वर्षे तरी मुख्यमंत्रीपद मिळावं अशी त्यांची इच्छा होती. पण एकूणच भाजपनं ज्या पद्धतीने यश मिळवलेलं आहे ते पाहता आता पुन्हा आणखी एक पाऊल मागे घ्यायला भाजप तयार नाही. आता मुख्यमंत्रीपद हे भाजपकडेच राहील हे जवळजवळ स्पष्ट झाल्यामुळं एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे आणि याच नाराजीतून त्यांनी गाव गाठलेलं आहे. दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर त्यांचा चेहराच एकूण सांगत होता की आपल्याला जे हवं आहे ते मिळण्याची शक्यता मावळलेली आहे. त्यामुळं दिल्लीच्या बैठकीनंतर नाराज झालेल्या एकनाथ शिंदे यांनी दरे गाव गाठलेलं आहे. दोन दिवस ते त्या गावात राहणार आहेत. त्यामुळं दोन दिवसात राजकीय हालचाली थंडावणार हे नक्की आहे. साधारणतः पाच तारखेला नव्या मुख्यमंत्रीपदाची आणि काही मंत्र्यांची शपथविधी त्या दिवशी होईल. त्यामध्ये उपमुख्यमंत्रीपदाचा प्रस्ताव एकनाथ शिंदे यांना दिल्याचं समजतं, पण त्यासाठी ते इच्छुक नाही आहेत. केंद्रात मंत्री की उपमुख्यमंत्री हा सध्या त्यांच्यासमोरचा प्रश्न आहे.
गृहमंत्रीपदासाठीही शिवसेना आग्रही आहे. त्यामुळं उपमुख्यमंत्रीपद आणि राज्यात गृह खातं मिळावं हा एक आग्रह आहे. त्याबाबतही अजूनही भाजपनं स्पष्ट होकार दिलेला नाही, कारण भाजपला गृह खातं आपल्याकडं हवं आहे. महत्त्वाच्या पदासाठी सध्या जोरदार रस्सीखेच शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे. महत्त्वाचे खाती आपल्याकडेच असावेत यासाठी भाजपनं विशेष प्रयत्न सुरू केलेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यात थंडी वाढली असली तरी राजकीय हवा मात्र तापलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी गाव गाठल्यामुळं ही हवा आणखी तापणार हे जवळजवळ नक्की आहे. ह्या सगळ्या हालचाली होत असताना आज जितेंद्र आव्हाड यांनी अचानक मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यामुळं या एकूणच भेटीला राजकीय अर्थ आहे का याचीही चर्चा आता वेगावली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता रुसलेले मुख्यमंत्री गावी गेल्यामुळं आता काय होणार याची मात्र राजकीय चर्चा गरमागरम आता सुरू झालेली आहे. दोन तीन दिवसात संपूर्ण राजकीय स पुढचा प्रवास स्पष्ट होईल, तोपर्यंत मात्र उत्सुकता निश्चित वाढलेली असणार आहे.